नमस्कार, आपण पाहत आहात Dharashiv Majha. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. या बुलेटिनमध्ये जाणून घेऊयात धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी. विधिमंडळ अधिवेशनाच्या अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळावर टीका करताना शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्ला केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Uddhav Thackrey यांचं नाव न घेता घोटाळ्यांची यादी मांडली. ठाकरे सरकारच्या काळात सगळी टेंडरं नातेवाईकांनाच दिली अशी बोचरी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. शिवाय आमच्यावर टीका करताना एका मर्यादेपर्यंतच टीका करावी असा इशाराही मुख्यमंत्र्यांनी दिला. महाराष्ट्र शासनामार्फत krushi yantrikikaran योजना राबवण्यात येत असून या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात राहणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित मुख्य उपकरणांच्या खरेदीवर 80% अनुदान मिळू शकते. शेतकऱ्यांना कमी श्रमात अधिक पिके घेता यावीत आणि पिकांचे उत्पादन वाढावे यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना कृषी उपकरण खरेदीला प्रोत्साहन देण्यासाठी अनुदान देण्याचा निर्णय घेतला असून या योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनेक कृषी उपकरणांवर अनुदान दिले जाते, जेणेकरून शेतकऱ्यांना ती उपकरणे सहज खरेदी करता यावी आणि त्यांची उत्पादकता जास्त राहावी, जेणेकरून ते नफ्यात जातील. ज्या शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले त्यांच्यासाठी महाराष्ट्र krushi yantrikikaran योजना सगळ्यात फायदेशीर ठरू शकेल. तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरातील देवीच्या दागिन्यांमध्ये काही महिन्यांआधी तफावत आढळून आली होती. या प्रकरणी मंदिर संस्थानचे अध्यक्ष तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी चौकशी समिती स्थापन केली होती. या समितीचा अहवाल आता प्राप्त झाला आहे. यामध्ये मंदिरातील 3 महंत दोषी आढळून आले आहेत. त्यांच्या विरोधात आज पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे, अशी माहिती धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली. ढोकी, धाराशिव ग्रामीण, तुळजापूर आणि बेंबळी गावच्या पोलीस पथकाने आपापल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत विक्रीच्या उद्देशाने जवळ बाळगलेले अवैध मद्य जप्त केले. तसेच आरोपींकडून काही रक्कमही जप्त करण्यात आली आहे आणि संबंधित आरोपींवर त्या त्या पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आळणीपाटी ते ढोकीकडे जाणाऱ्या रोडवरून एका टमटमला एका स्विफ्ट कारने धडक दिल्याने युवराज काटे नावाच्या तरुणाचा जखमी होऊन मृत्यू झाला. नमूद कार चालक सदर कार तिथेच ठेवून जखमीस मदत न करता किंवा अपघाताची माहिती न देता पसार झाला. मायताच्या चुलत भावाच्या तक्रारीवरून आरोपीवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Dharashiv Majha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा.